नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि बातमी पाहूया पुणे शहरातून. अहमदपूर शहरातून निघालेले मराठा बांधव पुणे कोथरूड येथे दाखल झालेले आहेत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते निलेश गायवळ यांच्याशी संपर्क झाला असता यावेळी निलेश गायवळ यांनी मराठा समाजाला मोठ्या संख्येने मुंबईकडे येण्याचे आवाहन केले आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी सुनील पाटील यांनी साधला आहे संपर्क, पाहूयात क्षणचित्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपला मराठी बांधव मुंबईकडे सगळे निघालेला आहे. ही आपल्या मराठा समाजाची अस्तित्वाची लढाई आहे आणि ही लढाई आरपार आपल्याला न्यायची आहे, कारण उद्या आपल्या समाजाचं भवितव्यच याच्यात दडलेलं आहे. त्याच्यामुळे कोणी माघार घ्यायची नाहीये. कितीही त्रास झाला, ऊन, वारा, पाऊस असू द्या, पाणी असू द्या, थोडे हाल झाले आपल्या हे जे जेवणाचे, कशाचे, राहण्याचे, तरी मागं हटायचं नाहीये. आरक्षण घेतल्याशिवाय आपल्याला परत यायचं नाहीये.